श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. नलगे करणे तीर्थाटन, हटयोगादिक साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान, मोक्ष साधना कारणे, अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता ते ते काही नुरेची, वर्तत असता संसारी, स्वामी पद आठवी अंतरी, तया ते या भवसागरी निश्चये तारिती समर्थ, सर्व कामना पुरवोन अंती दाविती सुरभुवन, जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी, आपुली व्हावी प्रख्याती हे नसेची जयाच्या चित्ती, स्वेहे वर्तत करीती काही न जाणती जनवार्ता, कोणासी भाषण न करीती, कवणाचे गृहा न जाती, दृष्टोत्तरे जन ताडिती तरी क्रोध न येची, शीतोष्णाची भीती नसेती ज्यांची या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ, सुख दुःख समान सदा तृप्त असे मन, लोकवस्ती आणि वन दोन्ही जया सारखी, परमेश्वर रूप यती ऐसे ज्याच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हासती तयाते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसाप्पा तेली रहात, दारिद्र्ये पिढीला बहुत दीनस्थिती तयाची, बसाप्पा व्यवसाय करी पुरे न पडे त्या माझारी, अठरा विश्वे दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहजवना माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज, कंटकशय्या करोण तियेवरी केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे, अंतरी पटली खूण यती ईश्वराश समापूर्ण, म्हणूनी सुखे शयन कंटकशय्येवरी केले, अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्षे करुणी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडूनी स्तविता झाला बहुत प्रकारे, सकल ब्रह्मांड नायका कृपाघना भक्त पालका, पाप ताप दैन्य हारका विश्वपते जगद्गुरु, पाहुनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदहस्त ठेविती तात्काळ मस्तकी तयाचे, बसाप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासोनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे, जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात, ऐसे पाहुनी हासत कुटील जन तयाते. वेड्याच्या नादी लागला संसार याने सोडिला, घरदार विसरला वेडा झाला निश्चये. मग बसाप्पाची कांता एकोनिया ऐशी वार्ता करीतसे आकांता, म्हणे घर बुडाले आधीच आम्ही निर्धर, परी मोल मजुरी करोन करीत होतो उपजीवन, आता काय करावे. बसाप्पा येता गृहासी दृष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसाप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादान भीत नसे चाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन काय झाले वर्तमान, ते होऊनी सावधान चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसाप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी, दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोणी चालिले. पुढे जाता समर्थ बसाप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी वृक्ष दाटले नाना परी, मार्ग न दिसे त्या माधारी चरणी रुतती कंटक. परी बसाप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य बाल, भूभाग व्यापिला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श स्पर्शा झाला बसाप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला स्पर्श समूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहात तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी, तो तयाची मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसाप्पा भय सोडूनी त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळोनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत, तव सर्व स्पर्श झाले गुप्त तेजही नष्ट जाहले. तेथोनिया परतले सत्वर ग्रामा माझी आले, बसाप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसाप्पा सोडोनी पाहात, तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त जाहला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतकरणी, माथा ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार, दारा पुत्रां पोशिजे. आनंदोनी मानसी बसापा गेला गृहासी, वर्तमान सांगता कांतेसी, तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची, वार्ता नुरेची दैन्याची, याविषयी ही बसाप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असो तो बसाप्पा भक्त, संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. पाप ताप आणि दैन्य ज्यांचे दर्शन निरसोन जायते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र, मन करोनिया स्थिर सादर होऊनी ऐकावे. इति इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु.